नमस्कार, आपण पाहतात MOVEMENT TV Marathi. शिवरी येथे क-हामाई फाउंडेशनच्या वतीने वृक्षारोपण. पुरंदर तालुक्यातील शिवरी येथे संदीप काकडे मित्र परिवार, क-हामाई फाउंडेशन आणि जिओ लाईफ फाउंडेशन यांच्या वतीने पुरंदर तालुका मराठी पत्रकार संघाच्या पत्रकार भवन परिसरामध्ये सुशोभीकरणासाठी नारळाचे झाडे लावण्यात आली. पुणे पंढरपूर पालखी महामार्गालगत असलेला पत्रकार भवन परिसर मुख्य रस्त्याच्या दुतर्फा झाडे लावल्यामुळे भविष्यात हा परिसर शोभून दिसणार आहे, असे संदीप काकडे यांनी यावेळी म्हटले. क-हामाई फाउंडेशन पुरंदर, संदीप काकडे मित्र परिवार व जिओ लाईफ फाउंडेशन टीम यांच्या माध्यमातून हे वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी संदीप काकडे, पुरंदर तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष योगेश कामते, मार्गदर्शक प्रकाश फाळके, सचिव अमोल बनकर, सदस्य निलेश भुजबळ, समीर भुजबळ, किशोर कुदळे, निखिल जगताप, चंद्रकांत जगडे, अक्षय कोलते आदी मान्यवर उपस्थित होते. MOVEMENT TV मराठीसाठी अशोक कुंभार, जेजुरी.